ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
राष्ट्रांनी, देशाने हळहळ व्यक्त केली, पण महाराजांचे जे पुतळ्याचे भग्न अवशेष होते त्या त्या अवशेषांचं चित्रीकरण करून व्हायरल करण्याचं काम केलं. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे महाराजांच्या पुतळ्याचे भग्न अवशेष असे सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल करू शकतील का? कधीच करू शकणार नाही. खरे मावळे असं वागूच शकणार नाही. हे करणारी कुठली तरी अफजल खानाची पिलावळ असली पाहिजे, ही कुठंतरी औरंगजेब फॅन क्लब असले पाहिजे. आणि म्हणून महाविकास आघाडीची ही मंडळी, यांचे हे कार्यकर्ते म्हणजे औरंगजेब फॅन क्लब आहेत हे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. ही स्थिती महाराष्ट्रात आहे. आज पुन्हा नौटंकी करतायत, जोडे मारो आंदोलन करतायत. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी देशात, राज्यात आले आणि त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी दैवत्व आहेत, दैवत आहेत. आणि त्यामुळे पंतप्रधानांनी सुद्धा ह्या विषयाची माफी मागितली. आता हे सगळं झाल्यानंतर सुद्धा आता यातलं राजकारण आम्हाला करायला संधी कमी होते की काय, म्हणून पुन्हा विषय घेऊन पुन्हा यांनी नाटकं चालू केली आणि आज मुंबईमध्ये त्या ठिकाणी पुन्हा आंदोलन करण्याचं नाटक काढलं. आज सगळे शिवप्रेमी, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरलेत आणि त्या ठिकाणी बॅकफुटला जाण्याचं कारण नाहीये. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेमी आहे, आम्ही त्यांना दैवत मानतो आणि म्हणून आम्ही कशासाठी जमलोय? आम्ही कुठलं आंदोलन करायला जमलो नाहीये. ह्या बदमाशांचा निषेध तर मुळीच नाही. आम्ही महाराजांना साकडं घालायला जमलेलो आहे की महाराज, आता आपणच बघा की तुमच्या विषयात सुद्धा घाणेरडं राजकारण करण्याची संधी महाविकास आघाडीची हे लबाड लांडगे मंडळी सोडताना दिसत नाही. तुम्हीच यांना सद्बुद्धी द्या. हे साकडं महाराजांना घालण्यासाठी आम्ही जमलोय हे आपण समजून घेतलं पाहिजे. सातत्याने अनेक विषय या देशाने आणि महाराष्ट्राने अनुभवलेले आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी खरं तर अस्मिता आहेत, पण कर्नाटकमध्ये आपण बघितलं की काँग्रेसचं सरकार आणि त्या ठिकाणी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी काढून टाकण्याचं काम या काँग्रेस सरकारने केलं. काँग्रेसची मंडळी तेव्हा थोबाड लपवून कुठे बसली होती, हा प्रश्न पण या निमित्ताने आम्ही विचारतो. तुम्ही खरे शिवप्रेमी असतात त्यावेळेला व्यक्त झाला असतात. उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, आज गळा काढून ओरडतायत. त्या ठिकाणी प्रतापगडावर, विशाळगडावर जेव्हा अतिक्रमण झाली की महाराजांचे प्रेमी आहे, आम्ही त्यांना दैवत मानतो आणि म्हणून आम्ही कशासाठी जमलोय? आम्ही कुठलं आंदोलन करायला जमलो नाहीये. त्या बदमाशांचा निषेध तर मुळीच नाही. आम्ही महाराजांना साकडं घालायला जमलेलो आहे की महाराज, आता आपणच बघा की तुमच्या विषयात सुद्धा घाणेरडं राजकारण करण्याची संधी महाविकास आघाडीची हे लबाड लांडगे मंडळी सोडताना दिसत नाही. तुम्हीच यांना सद्बुद्धी द्या. हे साकडं महाराजांना घालण्यासाठी आम्ही जमलोय हे आपण समजून घेतलं पाहिजे. सातत्याने अनेक विषय या देशाने आणि महाराष्ट्राने अनुभवलेले आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी खरं तर अस्मिता आहेत, पण कर्नाटकमध्ये आपण बघितलं की काँग्रेसचं सरकार आणि त्या ठिकाणी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी काढून टाकण्याचं काम या काँग्रेस सरकारने केलं. काँग्रेसची मंडळी तेव्हा थोबाड लपवून कुठं बसली होती, हा प्रश्न पण या निमित्ताने आम्ही विचारतो. तुम्ही खरे शिवप्रेमी असतात, त्यावेळेला व्यक्त झाला असतात. उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, आज गळा काढून ओरडतायत. त्या ठिकाणी प्रतापगडावर, विशाळगडावर जेव्हा अतिक्रमण झाली आणि त्या विषयात बोलण्याची वेळ आली तेव्हा बोलण्याची हिंमत त्यांनी दाखवली नाही, कारण ह्यात त्यांना घाणेरडं राजकारण करायचं होतं. अशी ही मंडळी आहेत. तुम्ही आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम शिकवू नये, आम्ही तुमच्यापेक्षा कट्टर शिवप्रेमी आहोत. कुठल्याही प्रकारचा अधिकार नाहीये की अशा पद्धतीनं वागावं. आणि म्हणून ज्या काँग्रेसने कायम आमच्या युवा पिढीला इतिहास शिकवला की सुरत की ज्या ठिकाणी या स्वराज्याचा कारभार महाराजांनी आणि स्वराज्य ताकदवर व्हायला पाहिजे यासाठी आक्रमण केलं. महाराष्ट्रात कुठलीही घटना घडली तर समाज म्हणून एकत्र येऊन महाराष्ट्रातले शिवप्रेमी असतील किंवा महाराष्ट्र प्रेमी असतील, त्या सगळ्यांनी प्रत्येक घटनेत एकत्र येऊन त्या ठिकाणी काम करण्याची गरज आहे. एखादी